आ, आ, हो. आहो दादा गुरु मच्छिंद्रनाथ, त्या गर्भगिरी पर्वतात हो त्यांची भाषा लई निराळी. पैसे उधळू नका, फक्त हातात द्या, कारण नाथ बाबा तुम्हालाही चिमटा देतील आणि मला चिमट्याचा फटका देतील. त्यांची भाषा लईच निराळी. जो जो आता कट्टर नाथ भक्त आहे त्याचे थोडे हात वरच असतील बाबांसाठी. ज्यांचे हात खाली आम्ही समजून जाऊ, मागील म्हसोबासाठी आलेले. मागच्याला आवाज येतोय का? मागच्याला आवाज थोडा जरा माग. जे उभे आहेत त्यांनी पण थोडे हात वर करायचे बाबांसाठी आणि जोरदार आवाज पाहिजे. दादा गुरु मच्छिंद्रनाथ महाराज की. शिरा कमी होता का? नाथ भक्तांचा आवाज असा नसतोय बरं, कडक आवाज. नाथ बाबांची शपथ आहे, कडकच पाहिजे.